MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दिवस झालेत तरी तुळजापूर पोलीस स्टेशनवाले दखल घेत नाहीत आणि बारा दिवस होऊन झाल्यानंतर सुद्धा आरोपी पकडला जात नाही. याचं कारण काय आहे? तरी ते आरोपी पकडून त्याच्या आईवडिलाला म्हणा, नातेवाईकाला म्हणा, योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि पुन्हा आमच्या गावात अशी घटना होणार नाही असं न्याय मिळवून दिल्यानंतर पोलीस स्टेशनचा आम्ही आभारी राहून आणि आमच्या गावात दहशत निर्माण झाली आहे. आज ही झालं, उद्या महिन्यानं पंधरा दिवसानं अजून खुणं पडतील. मग आम्ही ज्येष्ठ नागरिक गावात वागायचं कसं, राहायचं कसं, असा गावकऱ्यापुढे प्रश्न उभा झालेला आहे. तरी आम्ही सगळी गावकरी मिळून आज आम्ही इथं कमिशनर साहेबांना निवेदन देणार आहोत आणि आम्हाला कमिशनर साहेबाकडून अपेक्षा आहे की योग्य रीतीनं आम्हाला साहेब न्याय देतील आणि जर आम्हाला ह्याच्यातून जरी न्याय नाही मिळाला तर आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब गृह खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे आम्ही निवेदन द्यायला तयार आहोत.
निवेदन निवेदन न्याय मिळाला.
पण न्याय मिळते का नाही आम्ही एक चार दोन दिवसात नाव दोन चार दिवसामध्ये आम्ही वाट बघणार आहोत.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा तुमचं, तुमचं नाव सांगा,
आम्ही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत त्या साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. पण या खुनाचा उलगडा झाला पाहिजे आणि आरोप्याला पकडलं गेलं पाहिजे अशी आमची गावकऱ्यांची ठाम भूमिका आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाबू बबरुवान मस्के, होनाळा, आणि आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच इथं जातीनं हजर आहोत.
ओके, ठीक आहे.
आणि
काय झालंय आणि तुमच्या नेमक्या आता मागणी काय आहे ते?
इकडे बघायचं.
एक एक ऑगस्ट रोजी आमच्या होनाळा गावामध्ये अ, रात्री दोनच्या सुमारास शहाजी मस्के या युवकाचा अ, मार मारहाण करून त्या ठिकाणी अ, त्याचं मर्डर करून गावाच्या कडेला टाकलं असताना आज अ, बारा दिवस उलटून गेलेले आहेत. अ, तरी तुळजापूर पोलीस स्टेशनला त्याचा कसलाही गुन्हा नोंद नाही. अ, एकशे अ, पाच हा काहीतरी कलम तुळजापूर पोलीस स्टेशननी अ, दाखल केलेला आहे आणि अ, पुढे त्याच्यावरती काय कारवाईच केलेली नाही. काय आरोपी त्यातले फरार आहेत, त्याला मारलेले, ते तुळजापूर पोलीस स्टेशनला माहीत असताना देखील अ, तुळजापूर पोलीस स्टेशनमधनं त्याची अ, चौकशी अ, अजिबात करत नाहीत आणि त्याची चौकशी करून अ, त्याला न्याय मिळावा. आमच्या होनाळा गावाच्या ग्रामस्थामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ह्याची आम्ही तुळजापूर पोलीस स्टेशनला तक्रार पण दिलेली आहे आणि आज अ, आदरणीय एस पी ऑफिस साहेबांना बी आम्ही त्या ठिकाणी निवेदन अ, गावच्या वतीने देणार आहोत आणि याची दखल घ्यावी अ, एवढीच आमची विनंती आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.